नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचारी वेतन आठ हजार रुपयाची वाढ शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तर चला सुरू करूया. कारागृह विभागातील कंत्राटी विधी अधिकाऱ्याच्या मानधनात वाढ करण्याबाबत महाराष्ट्र राज्य शासनाचे गृह विभागाकडून दिनांक सोळा फेब्रुवारी चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. कारागृह विभागातील अपर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे या कार्यालयाच्या आस्थापनेवर विधी अधिकारी गट ब हे पद मंजूर आहे. सदर पद कंत्राटी स्वरूपात भरण्यासंदर्भात संदर्भ क्रमांक एक किती शासन निर्णयाद्वारे सदर पदासाठी शैक्षणिक अर्हता व अनुभव तसेच पदांच्या कर्तव्य जबाबदारी निश्चित करण्यात आल्या आहेत. सदर पदांच्या मानधनात वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय अशा प्रकारे आहे. कारागृह विभागातील कंत्राटी स्वरूपात भरण्यात येणाऱ्या विधी अधिकारी गट ब पदांच्या मानधनात खालीलप्रमाणे वाढ करण्यात येत आहे. तर खालीलप्रमाणे पदनाम, विद्यमान मानधन आणि सुधारित मानधन दर्शविले आहे. तर विधी अधिकारी गट ब तर विद्यमान मानधन आहे मासिक वेतन पंधरा हजार रुपये, दूरध्वनी व प्रवास खर्च पाच हजार रुपये असे एकत्रित मानधन आहे वीस हजार रुपये. तर सुधारित मानधन अशा प्रकारे आहे. मासिक वेतन पंचवीस हजार रुपये, दूरध्वनी व प्रवास खर्च एकूण तीन हजार रुपये असे एकत्रित मानधन अठ्ठावीस हजार रुपये करण्यात आले आहे. प्रस्तुत प्रकरणी संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयातील इतर बाबी यापूर्वीप्रमाणेच लागू राहतील. सदर शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक एकशे चोवीस ऑब्लिक दोन चोवीस वेळ आठ दिनांक सात दोन दोन हजार चोवीस अन्वये दर्शविलेल्या सहमती दर्शवून निर्गमित करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.